हे बघा, हे आता खोदकामामध्ये मिळालं. म्हणजे खूप गोष्टी मिळतात एक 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 एक.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे. कृपया या परिसराचे पावित्र्य राखावे असे किल्ले मंडणगड यांच्या वतीने.
We are ready to go. आणि यांनी चहा आणलेली आहे, जसं मी तुम्हाला मगाशी बोललो, जी चहा हिच्याकडे आहे. वर जाऊन मस्त बसून चहा पिणार. अरे ॲक्च्युली सनसेट होणार, सो त्याच्या आधी आम्हाला पोचायचं आहे वर. So चला, let's see our luck. आताच वैभव बोलत होता की काय किल्ल्याचं काय बोलत होता?
आपण दोन वेळा प्रयत्न केला किल्ल्यावर जाण्याचा, पण दोन्ही वेळा अयशस्वी प्रयत्न झाला आमचा.
हा, रस्ता पाठ झाला. हो, रस्ता पाठ झाला, पण किल्ला काय दिसला
आणि किल्ल्यावरती नाही, किल्ला तर नाही दिसला, पण रस्ता पार झाला इकडे.
आता. हा, सरळ सरळ जागा जिथून आम्ही 10 वेळा
पहिला सरळ चौक.
आणि हाच ट्रक होता मध्ये आडवा.
रिटर्न, हाच ट्रक होता मध्ये आडवा, पण आज आम्ही ती हद्द पार केलेली आहे प्रेमच्या पायगुणांनी.
ते राऊतबाग आहे पुढे आपल्या बिल्डिंग मध्ये त्यांच्या.
हा, मी हे लावलंय, मी म्हटलं एवढा अंदाज
तेव्हाच का
हा, मी म्हटलं ह्याला वरती जाणार तर दिसणार काय?
इथे कधी पण पार्टीला पण जाऊ शकतो.
इथे ओके, राऊतबाग
हा, मस्त आहे. आहे का कधी पण. हा,
मी तो मगाशी ना
मुंबईत असतात.
Quality walls.
हे ह्याच भैरी मंदिर.
हा, दाखवलेला हरणे.
किल्ले मंडणगड मुख्य प्रवेश. हे एवढं वरती आहे, एवढं वरती आहे की वाटलं पण नव्हतं.
ही मेन हा प्रवेश.
आपण जिकडून युटर्न मारून जात होतो ना लास्ट टाइम, ते तर 5% पण नव्हतं. हे तर खूप वरती आहे,
वाघांना गेटच्या आत प्रवेश नाही दिलाय.
जाऊ आपण, जाऊ जाऊ आपण, चला.
बाप रे.
काय ना, हो हो,
पक्का ना? गेट बंद
गाड्यांना गेटच्या आतमध्ये प्रवेश नाही, अशा गेटमध्ये आम्ही घुसलेलो आहोत ह्या माणसाच्या भरोशावर.
नाही जाऊ जाऊ. हे बघ गाडी आहे.
अरे गाड्या आहेत.
आहेत ना गाडी इथे लावा कुठेतरी गाडी या साईडला.
हा, गाड्यात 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 पोचलो आम्ही, पोचलो. हे भारी आहे ही जागा.
तिकडे जावा जरा, तुला नवं जरा चेंज.
छान वाटतंय.
छान वाटतंय. पावसाळ्यात तर खूपच.
हे बघ, ओ चुडेल का तलाव,
एक नंबर वाटत. हे तलाव आहे, कधी आटत नाही, 12 महिने पाणी असतं.
कळलं का?
हे तलाव, ज्या तलावात 12 महिने पाणी असतं,
हा, आणि इथे पोहायला पण मिळतं.
पाणी असतं.
आवडतं तुम्हाला पोहायला?
या
येस.
अरे मग कपडे आणले असते तर पोहला असतात,
नाही नाही, एवढं पण नाही आवडत.
उन्हाळ्यामध्ये सुद्धा
पण खोल आहे, जाम डीप आहे. इकडच्या तिकडच्या गावातल्या ना अंदाज आहे.
मला असं वाटतंय.
नागरिकांसाठी भारी आहे इकडे. कर तिकडून शूटिंग
ही एक सुंदर छान.
आणि अशी सिनरी फुल.
ती बघ आपलं घर इथे.
हे महादुर्ग,
काय
हे महादुर्ग किल्ला समोरचा.
हा वाला?
हा
आपले आपले ह्या बिल्डिंग आहे.
आपली हा समोरच्या जी गॅलरी दिसते बा,
हो,
हा, कशाला सुयश त्रास घेतला इथे?
इथून रोपवे लावला तर डायरेक्ट घरी, टेरेसवर.
इथे डायरेक्ट घरी, डायरेक्ट आपल्या ग्लासाजवळच पिंग करून बसायचं.
झाला आहे सनसेट थोडासा. आता आम्हाला अजून खूप गोष्टी बघायच्या आहेत. तो बघा सनसेट. हो या.
चल आता तो बघूया.
आता प्रेमला जेवढं माहिती आहे तेवढं तर माहिती देतोय आपल्याला. सो हे एक गणपतीची मूर्ती, ह्याच्यात जी मूर्ती आहे ती सोन्याची नाहीये ना, पण ती वाटते सोन्याची. सुंदर आहे. अजून तिकडे पण जायचं आपल्याला चालत, अंधार होण्याच्या आत.
त्यांना काहीतरी माहिती दे रे, हे रे, त्यांना काहीतरी माहिती दे की मागे गणपती आहे.
हे माझी कोल्हापुरी. हा इथे तू सांग ना, I have no idea.
नको. अरे फर्स्ट टाइम कॅमेरा समोर बोलायला.
नाही तू सांग, कॅमेरा बिमेरा काय नसतं, तू बोल, तू नॉर्मली बोल फक्त.
हा तू मला विचार, मी बोलून जातो.
हा इकडे काय काय सण होतात ते सांग. तू मागे गणपतीबद्दल सांगत होतास ते सांग.
मागे गणपती होतो इकडे, उत्सव असतो.
हा इथे वरतीच.
हा जत्रा वगैरे भरते त्या दिवशी, महाप्रसाद
ओके. आणि इथे खूप काही गोष्टी पण मिळतात तू सांगत होतास, जसं की दरवाजा काहीतरी मिळालं,
हा हा प्रवेशद्वार.
प्रवेशद्वार मिळाला. आता खूप गोष्टी आता मिळत आहेत जे ते खोदून काढतायत त्याच्यामध्ये.
इकडे तलाव आहे या साईडला, लेफ्ट साईडला.
चला बघूया. चला काय काय हे बघा, हे आता खोदकामामध्ये मिळालं.
खोदकामामध्ये, हे खोदकामामध्ये मिळाले
म्हणजे खूप गोष्टी मिळतात एक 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 एक.
जुन्या जुन्या.
किल्ल्याचं रहस्य बाहेर पडतं, रहस्यमयी मंडणगड किल्ला.
तिथे देवाचं आहे.
हेच मी ब्लॉगचं नाव ठेवणार. कुठे?
हा ते बघ खाली दिसते.
इथे.
हा
ओके बघूया. इथे असं आतमध्ये जायला जागा आहे, पण मी जाऊ का हा मला प्रश्न, because already 7 वाजत आलेले आहेत
इकडे बिबट्या फिरतो.
इथे. खरं?
हा असतो बिबट्या.
चला, नाही तर
चला, मी पळून पळून किती पळणार?
हे राईट साईडला दर्गा आहे.
बिबट्याची होळी होईल असं तो बोललाय खरंच. कारण का मी पळू शकत नाही.
राईट साईडला,
मी बिबट्याला बोलून ओके थांबतो, काहीतरी सांगतोय माझी फालतू बडबड ऐकण्यापेक्षा. हा बोल.
राईट साईडला इथे दर्गा आहे.
ओके, इथे समोर राईट साईडला दर्गा आहे. वेट दाखवतो. सो इथे आहे दर्गा.
दाखव तुला इथून दाखवतो. अरे हे वाजतंय.
पण ते असं का वाचतंय विचित्र.
हे बघ, हे बघ, हे.
नको नको, काही गरज नाही हात लावण्याची कशालाच.
अरे ते हलतंय म्हणून वाचतंय हवेने. ह्याच्याच अर्धा घाबरलास, वाघ आला तर काय होईल?
हा वाघ आला तर मी घाबरू शकतो एखाद्या वेळेस, मी पळू पण शकतो.
ते मी
आयुष्यातला आज पळून घेईन.
त्यावेळीपासूनचा दर्गा, शिवाजी महाराजांचा त्यावेळीपासून.
कधीपासून? महाराजांच्या टाइमचं आहे.
तर रात्री किती स्पूकी वाटेल असं मी विचार करतोय.
काय म्हणताय?
हा माणूस हरवला तर मी जबाबदार नाहीये.
त्यावेळेस आपलं
मी कोणालाही सांभाळायचं काम घेतलेलं नाहीये.
बनवायचे.
झाडं बघ, पक्षी ह्याच्यात राहतात ना ते.
तर कुठेही घुसतो हा.
अरे बापरे, आता रात्रीचा हा कुठे चढतोय?
मी जबाबदार नाही आहे.
उंबराचं झाड आहे, उंबराचं झाड.
ढोली आहे इथे.
त्यात नाही चढायला पाहिजे.
घुबडाची ढोली आहे.
हा,
सो हे बघा, how spooky this looks.
विचित्र वागायला लागला तर मी काय करावं? काय रे?
नाही नाही, ते काहीतरी आहे. पक्षी आहेत I guess. पक्षी आहेत, पक्षी आहेत, पक्षी. मला वाटलं काहीतरी प्राणी पिणी येतोय की काय. चला, तर मला खरंच वाटलं की काहीतरी प्राणी, साप असं काहीतरी दिसतंय, पण नाही, ते चार टवाळ पक्षी आहेत जे खेळत आहेत एकमेकांसोबत.
हे बघ बोरं लागलीत बघ, हे बघ, हे बघ बारीक
बोराचं झाड. That looks boring, that's right.
खाली बघ किती पडली.
पडलेत बघ ना खाली बिया.
अरे हो,
तुला खायला दिलं ते
सुकली.
नको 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 नको.
त्याला सांग कुठे घुसू नको, सरळ रस्त्यावर उभा राहा ना.
पडतात असे मारल्यावर.
कोणाला?
तिथे खाली जात.
ओ, कुठे घुसू नको, रस्त्यावर उभा राहा असं मम्मीने सांगितलंय.
दर्गा आहे ना,
ते बघ कोणता होता असा.
हा हरवला तर मी जबाबदार नाही. हा माणूस,
चल आपण जाऊया वरती.
ये
ते दोघं येतील, चल.
आम्ही त्या माणसाला
इथे घरांचे चौथरे छोटे छोटे.
ओके, लोक कसे राहायचे ते.
हा, ते इथून समजेल तुला इकडे. एक सेकंड.
ओके, चला. प्लीज यार, असं गड किल्ल्यांवर असे बॉटल्स तरी टाकू नका. एक बॉटल तुम्हाला टाकायला होत नाही कचऱ्यात जाऊन. नाही करायला पाहिजे. आपणच एक बॅग घेऊन येऊन हे करायला पाहिजे.
ते माझा तोफेकडे फोटो काढायचा आहे.
हे माझं कोणी काढतच नाहीये.
हा महादुर्गाकडे जायचा रस्ता.
हा इथून वैभव करू शकतो हे काम इकडे.
हा हा इथून होता.
काय काय बोल बोल. आलो, माझी एक्झाम आहे रे, काय कळत नाही.
हा रस्ता
इथून गेलास तर महादुर्गावर निघशील.
तिकडे
हा तिकडचा हा रस्ता आहे,
त्यावेळेसचा.
रॉंग टाइमला सांगतोयस ना पण.
पण बंद आहे आतून.
बंद आहे आता, बंद आहे, बंद आहे.
नाही नाही, मी सांगू तुला, हे खणलं ना
हा,
हा, आत
की आतमध्ये
पटापट निघेल ना.
खालून असेल.
हा, हे फक्त कोणी जाऊ नये म्हणून आहे ना, कोणी ते माती टाकून ते बुजवून ठेवलंय.
आता माती, हा, माती टाकून ठेवली आहे.
आता आपल्याकडे सगळे काढायचे
हो, आवली लोकच आहेत.
आणि बरेच ठिकाणी निघतो हा दार, बरेच ठिकाणी.
आवडली.
हा तिकडे निघतो महादुर्गाला.
होत असेल तुम्ही समुद्रात पण निघत असेल.
मला असं अँटिक वाटते.
विहीर बघूया. बापरे, मोठी आहे.
ही भूताच्या मामाची विहीर.
भूताच्या मामाची विहीर.
मंडणगड किल्ल्यावरची विहीर.
मंडणगड किल्ल्यावरच्या भूताच्या मामाची विहीर.
थंड पाणी असतं एकदम हे.
विहिरीने हाय केलं, बुडूक असा आवाज काढून.
हो, बस आराम, सावकाश आहे तिथे.
थांब मम्मी.
आहे आहे, रस्ता आहे, आहे प्लेन आहे तिथे. असं वाटतंय ते
खोल आहे की संपली आहे?
इथे जुना हंडा होता.
ओके.
प्राचीन काळाचा, तो घेऊन गेले कोण.
हंडा पण घेऊन गेले हे लोक. नॉनसेन्स.
मस्त बघण्यासारखा होता हंडा मोठा. आणि
गडावरील पाण्याच्या टाक्यांमध्ये अंघोळ करू नये, तसेही कोणत्याही प्रकारचे पाणी दूषित करू नये. बरोबर आहे, बाकी सगळं पण बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे. कृपया पवित्र परिसराचे पावित्र्य राखावे. येस,
मी त्याच्यामध्ये
बोल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे. कृपया या परिसराचे पावित्र्य राखावे असे किल्ले मंडणगड यांच्या वतीने.
बघून असं वाटतं की हवेतच बसलेत.
तोच तुमचा शिकवण पूर्वी.
माझं नाही, माझं तिकडे आहे.
बाप रे, कुठे एवढ्या टोकावर?
नाही, ह्याचा आजोळ.
मला बघूनच गरगरलं.
नाही नाही, शिवाजीचा आजोळ म्हणजे हे.
तो आधी तोफ नव्हता, हे आत्ता आणलेला आहे.
आता घेऊन आले ते तोफ गाडा. हा हा गाडा आहे तोफ
वरून वरून काढ,
ओके.
गाडा खालचा.
वरती क्लिअर येणार.
हा येतोय.
हा मग.
फक्त तोफच होती आधी इथे ठेवलेली.
ओके. काय मस्त व्ह्यू दिस. आणि तसे गाडीचे हेडलाईट्स असं वाटतात की असं तारा चाललाय, सितारा. ते बघा, ते बघा, छान दिसतंय. आणि इथे थंड आहे. दुपारी एवढी गरमी आणि रात्री एवढी मरणाची थंडी. दोन्ही वेदर ॲट अ टाइम अनुभवू शकता तुम्ही कोकणात. चला आता जाऊया, अंधार होत आलाय.
ही तटबंद हा आहे तुळशी डॅम.
हा तुळशी डॅम.
हा.
म्हणजे नाते
धरण, तुळशी धरण.
नाही, नाते नाता
नाही ते कुठलं?
कोण?
नातू धरण, नातू.
नाते धरण, नातू नातू नातूवाडी.
नातूवाडी.
आतुवाडी नाही.
ते खेळायला लागतं ना नातू.
हे वाजले किती?
या आहेत सह्याद्रीच्या रांगा.
बस बस बस, असा तरी बस इकडे तोंड करून.
एक तर मला हाईटचा फोबिया आहे आणि इथे कोण बसतं? इथे मी एक पाय टाकला तर मी डायरेक्ट तिथेच. मी इथे नाही बसू शकत, तरी मी इथे तोंड करून बसीन कसं तरी.
बस ना.
आणि इथे बसून चहा पियायची, हा एवढा मोठा टास्क
अरे आपली चहा गाडी <laughs> ओततो थांब.
म्हणजे मी, बापरे, नको नको.
इथे इथे ओततो थांब चहा.
थांबा जरा, थांबा. कशमकश झाली इथे माझ्या बसण्याची.
हे तुम्ही तिघं पिया, मला नाही येतात काय खायला नाही.
लास्ट स्वीट हार्ट त्यांनी चहा आणले आमच्यासाठी. किती गोड.
फक्त मम्मीने बिस्किट आणि चकली आणायला पाहिजे, म्हणजे त्याच्याशिवाय का.
हो रे, ह्याच्यात होती ते मी काढून ठेवलं.
पण ठीक आहे, this is amazing with this view, but I can't sit. Me try केलं बसायचं, पण नाही, not possible.
छानी बरं वाटेल थोडंसं गरमी होईल ना.
एक पाच चहा कोणाला?
तिन्ही सांज झालेली आहे
मॅच्युअर पण
हा,
आणि
मॅच्युअर झालं.
पप्पांच्या ह्याच्यामध्ये ना काळात मी भरपूर मजा केली,
सुंदर दिसतंय.
ओके.
कारण ते आम्हाला कुठे कामाला जा, मी दोन ठिकाणी नोकरी सोडली, कामाला लागलेलो.
Life stories of everyone.
हं?
अच्छा.
हे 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 नको करू, ते नको करू, घरात बस, हे कर, ते कर.
आणि असा कचरा परत घेऊन जायचा आणि घरी टाकायचा. चला निघूया आता, कारण खूप अंधार होत आला. हा बघा व्ह्यू. आणि आता मी निघतोय. तो ॲक्च्युली मोबाईलमध्ये खूप ब्राईटनेस दिसतोय, पण इथे खूप अंधार आहे इन रिअल. चला, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
देवाला कसं माहिती आपण
नाही, असं इकडचं काय नाही एवढं, म्हणजे कोण ना कोण मुंबईवाले पण येऊन दरवर्षी
आपण दर्शन करूया. पैसे टाकतो ना त्यात.
चलो.